नमस्कार, Satvik Recipe &Homeमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून. आज आपण पाहणार आहोत भोगीची मिक्स भाजी आणि तीळ लावून केलेली ही बाजरीची भाकरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये आज आपण सांगली स्पेशल भोगीची भाजी कशी बनवतात गावच्या पद्धतीने ते पाहणार आहोत. इथे आपण हे 14 प्रकाराचे धान्य म्हणजेच मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. कोबी, शेंगदाणे, वांगे, बटाटे, घेवड्याची शेंग, बोरे, वाल घेतलेले आहे. गाजर आपण कट करून घेतलेले आहे इथे या पद्धतीने बारीक छोटे मोठे. आता आपण मसाला करूया. यामध्ये आपण पॅनमध्ये तीळ भाजून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला धने, जिरे आणि स्टारफूल, वेलची असा हा गरम मसाला आता आपण बनवणार आहोत. पॅनमध्ये त्याच तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये एक कांदा बारीक कट करून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत, कच्चे शेंगदाणे आणि अर्धा टोमॅटो. आता आपण यामध्ये थोडीशी अद्रक आणि 10 ते 15 देशी लसणाच्या पाकळ्या, सुके खोबरे टाकायचे आहे अर्धी वाटी आणि खमंग असं तेलावरती आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि हे असंच थंड मसाला थंड झाल्यानंतर आपण ओला मसाला आणि सुका मसाला मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. परत कढईत तेल गरम करायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे मोहरी, जिरे, हळद, हिंग, धना पावडर फोडणीला द्यायची आहे. थोडासा कढीपत्ता आणि हे कांदा टोमॅटोची, शेंगदाणे, खोबरे यांची पेस्ट यामध्ये टाकायची आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. 2 चमचे तीळ आणि शेंगदाण्याचे कूट यामध्ये टाकायचं आहे, बारीक वाटलेले शेंगदाणे. यामध्ये आपण कांदा लसूण मसाला वापरलेला आहे 2 चमचे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये आता आपल्याला सर्व भाज्या टाकायच्या आहेत आणि ह्या भाज्या ह्या मसाल्यामध्ये छान आपण शिजवून घेणार आहोत. या पद्धतीने इथे तुम्ही सर्व शेंगवर्गीय भाज्या घेऊ शकता. इथे मी शेवग्याची शेंग मला भेटली नाही. आता आपण हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. भोगीच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. भोगी दिवशीच नाही तर रोज थंडीच्या दिवसामध्ये अशी मिक्स भाजी करून खावी. अशी छान आणि स्वादिष्ट आपली ही आज भाजी बनत आलेली आहे. हे पहा, आता 70% भाजी आपली शिजलेली आहे. यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतायचं आहे आणि शिल्लक राहिलेला मसाला आपण यामध्ये टाकलेला आहे. आता एक छान उकळी काढून घ्यायची आहे. कलर खूप छान आलेला आहे भाजीला, सुगंध तर अप्रतिम येत आहे. हे पहा, भाजी खूप छान दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला थोडे तीळ असे या पद्धतीने वरतून टाकायचे आहे. संक्रांत म्हणजे तिळगुळाला कमी करायचंच नाही, तिळगुळ मोठ्या प्रमाणात वापरायचं. या पद्धतीने छान असा भाजीला कलर आलेला आहे. हे आता आपण साईडला ठेवूया. आता आपण झटपट अशी खमंग बाजरीची भाकरी करायची आहे. या पद्धतीने ह्या भाकरीसुद्धा तीळ लावूनच करायच्या आहेत. इथे आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. इथे पाणी उकळून घेतल्यामुळे भाकरी आपली मऊ आणि पातळ आपल्याला थापता येते. या पद्धतीने ही आपली बाजरी दिसत आहे. आता आपण हे बाजरीचं पीठ चाळून घ्यायचं आहे. या चाळलेल्या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार थोडे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून आपल्याला गरम पाणी यामध्ये थोडे तीळ या पद्धतीने मिक्स करायचं आहे. आणि आता गरम पाणी हाताला चटके बसणार नाही, अगदी जपून यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि सर्व छान मिक्स करून आपल्याला याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. या पद्धतीने ही भाकरी बनवल्यामुळे अत्यंत पातळ स्वादिष्ट अशी ही बनते. खरी भाकरीची चव ही चुलीवरचीच येते. आता या पद्धतीने आपण हे पीठ आपल्या आता भाकरी करण्यासाठी तयार झालेले आहे. यामधला एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि तुम्हाला भाकरीची जाडी कितपत हवी आहे त्यानुसार इथे आपण ही भाकरी थापायची आहे. अगदी आपण चपातीला घेतो तेवढाच गोळा इथे आपण घेणार आहे.
आणि हातावरती असा गोल करायचा आहे. थोडं पीठ खाली टाकायचं आहे परातीमध्ये. एका हातावर घेऊन या पद्धतीने आपल्याला अलगद हाताने ही भाकरी थापून घ्यायची आहे. आता या पद्धतीने असे तीळ वरतून टाकायचे म्हणजे भाकरी आपली तिळाची छान दिसते आणि चवसुद्धा छान येते. तर या हातावर घेऊन आपण तवा गरम झालेला आहे आणि तव्यावरती टाकायचे आहे. आपण पाणी गरम करून घातल्यामुळे भाकरी आपली छान बनलेली आहे. आता आपण यामध्ये याला तेल पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही ब्रशच्या साहाय्याने लावू शकता किंवा हाताने सुद्धा या पद्धतीने लावल्यामुळे भाकरी आपली पांढरी होत नाही. तर जरा सुकत आल्यानंतर दुसऱ्या साईडून आपण भाकरी पलटून घ्यायची आहे. या पद्धतीने असे प्रेस करून भाकरी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. गॅस इथे मोठा करायचा आहे. छोट्या गॅसवर भाकरी चांगल्या प्रकारे भाजली जात नाही आणि त्यामुळे भाकरी आपली फुगतसुद्धा नाही. हे पहा, या पद्धतीने हाताने प्रेस करून दोन्ही साईडून एका साईडून ही भाकरी आता भाजलेली आहे. तुम्ही ही भाकरी तव्यावर सुद्धा या पद्धतीने भाजली तरी सुद्धा छान फुगते किंवा तव्यात भाजली तरी सुद्धा मस्त अशी फुगून टम आपली भाकरी होते. आता याच पद्धतीने आपण दुसरी भाकरी सुद्धा थापून घ्यायची आहे. हे पहा, अगदी दोन्ही साईडून भरपूर तीळ लावायचं आहे आणि भाकरी अशी अलगद हाताने थापून पातळ पातळ आपल्याला थापायची आहे. तीळ लावल्यामुळे भाकरी खूप सुंदर दिसत आहे आणि चव तर खूप छान येते. तुम्हाला जर हाताने भाकरी उचलता येत नसेल तर या पद्धतीने उलटण्याच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही उचलून तव्यामध्ये टाकू शकता. आता ही भाकरी आपण तव्यामध्ये भाजून घेऊया. तव्यामध्ये सुद्धा ही भाकरी अगदी फुगते, चव सुद्धा छान लागते. या पद्धतीने आपण ही दोन्ही साईडून प्रेस करून खरपूस छान पातळ अशा ह्या बाजरीच्या भाकरी आपण बनवलेल्या आहेत. तुम्हाला जर या चॅनलवरच्या रेसिपी आवडल्या, रेसिपी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी Satvik Recipe &Home या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करणे, शेअर करणे, सबस्क्राईब करणे अगदी फ्री आहे.
तर या पद्धतीने आपले हे भोगीचे ताट तयार झालेले आहे. भात, भोगीची भाजी, गाजर, कांदा. तर चला मग या संक्रांतीला हा बेत नक्की करून पहा.